आणि Namaste Maharashtra या बुलेटिनची सुरुवात करूयात एका महत्त्वाच्या बातमीनं. कोल्हापुरातील महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा कोल्हापुरात आयोजित करण्यात आली आहे. कोल्हापुरातील तपोवन मैदानात संध्याकाळी साडेचार वाजता ही सभा होणार आहे आणि या सभेसाठी महायुतीच्या नेत्यांकडून जोरदार तयारी सुरू आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी या सभास्थळाची पाहणी केली आणि यावेळी मंत्री उदय सामंत आणि आमदार प्रकाश आबिटकर उपस्थित होते.
तयारी तर जोरात सुरू आहे आणि मोदी साहेबांची सभा उद्या एक विक्रमी सभा होईल आणि कोल्हापूर आणि हातकणंगले दोन्ही लोकसभा ज्या आहेत याच्यामधले मतदार, मोदींचे प्रेमी सगळे उद्या येतील आणि दोन्ही आमच्या ज्या जागा आहेत मोदी साहेबांच्या सभेमुळे नक्की विजयी होतील आणि त्याप्रमाणे सर्व लोक कामाला लागलेले आहेत.
तर शरद पवारांच्या देखील सातारा जिल्ह्यामध्ये दोन सभा होणार आहेत. दहिवडी इथे माढा उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी सकाळी दहा वाजता आणि दुपारी तीन वाजता पाटण इथे सातारा लोकसभा मतदारसंघातले उमेदवार शशिकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी sharad pawar सभा घेणार आहेत. तर माढा आणि सोलापूर मतदारसंघासाठी शरद पवारांची पंढरपुरात सभा पार पडली. सोलापूरचे उमेदवार प्रणिती शिंदे आणि माढ्याचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी एकत्रित सभा झाली आणि यावेळी sharad pawar यांनी सत्ताधाऱ्यांवरती निशाणा साधला. देशात हुकुमशाही येत असून लोकशाहीचा अधिकार उद्ध्वस्त करण्याचं काम सुरू असल्याचा आरोप पवारांनी केला. यावेळी राहुल गांधींवरती टीका करणाऱ्यांना सुद्धा त्यांनी खडे बोल सुनावले. राहुल गांधी लोकांची समस्या जाणून घेतात, त्यामुळे त्यांच्यावरती टीका केली जाते, मात्र राहुल गांधींबद्दल चांगलं बोलता येत नसेल तर वाईट बोलू नका असं sharad pawar म्हणाले.
राहुल गांधी एक उदयाला आलेला तरुण, सबंध देशाची स्थिती समजण्याच्यासाठी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत चालत जातो, उन्हातान्हात जातो, रस्त्याने भेटणाऱ्या लोकांना भेटतो, त्यांच्या समस्या समजून घेतो आणि आज ना उद्या संधी मिळाली किंवा ना मिळाली तर त्या लोकांच्या समस्या दूर करण्याच्यासाठी काही विचार करतो. ते राहुल गांधींच्या शहादादा म्हणून टीका करायची. आणि त्यांनी काय केलं, कमीत कमी त्याच्याबद्दल चांगलं बोलता नाही आलं, वाईट तर बोलू नका.
महाराष्ट्रामध्ये अनिल देशमुख सारखा उत्तम काम करणारा महाराष्ट्राचा गृहमंत्री कारण नसताना त्याला तुरुंगामध्ये सहा महिने टाकलं. शेवटी सुप्रीम कोर्टाने त्यांच्या विरुद्ध काही पुरावा नाही हे सांगून त्यांची सुटका केली. अशाच प्रकारचं काम सामनाचे संपादक आणि पार्लमेंटमध्ये माझे सहकारी sanjay raut शिवसेनेचे नेते केवळ वृत्तपत्रात टीका केली आणि त्यांनाही तुरुंगामध्ये टाकलं. राज्य याच्यासाठी का? सत्ता तुमच्या हातामध्ये आहे. तुमच्या विचाराच्या विरुद्ध कुणी काही बोलतो त्यांना तुरुंगात टाकण्याच्यासाठी तुम्ही सत्ता घेता.
पुढची बातमी, येत्या चोवीस तासात महायुतीच्या सर्व जागांबाबत घोषणा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे आणि यामध्ये ठाणे आणि नाशिकची जागा शिवसेनेकडेच राहणार असल्याचं बोललं जात आहे. तर पालघर आणि दक्षिण मुंबईच्या जागेवरून अजूनही रस्सीखेच सुरू असल्याची माहिती मिळते. दरम्यान ठाण्यामधून रवींद्र फाटक आणि प्रताप सरनाईक यांच्या नावाची चर्चा आहे, तर दक्षिण मुंबईतून यामिनी जाधव आणि मंगल प्रभात लोढांच्या नावाची चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये भाजपच्या चार महत्त्वाच्या नेत्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा कट आखल्याचा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी न्यूज एटीन लोकमतला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत केला. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या या दाव्याची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुष्टी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले ते खरं असून मला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न uddhav thackeray यांनी केला होता असं फडणवीसांनी म्हटलं आणि मला अडकवण्यासाठी त्यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्त नेमला होता, नवीन मुंबई पोलीस आयुक्त नेमला होता असा देखील दावा फडणवीसांनी केला.
एक तो गिरीश महाजन, इथला प्रवीण दरेकर, आशिष शेलार, प्रसाद लाड हे तर होतेच आणि देवेंद्र फडणवीसांचं पण त्याच्यामध्ये नाव घेतलं होतं. म्हणजे यांना अटक झाली तर भाजप बॅकफुटला जाईल आणि भारतीय जनता पक्षातले काही लोक या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये फोडायचे, त्यांच्यावर प्रेशर टाकायचा.
त्यांनी जे सांगितलं ते सत्य आहे. गिरीश महाजनांचा तर ज्या प्रकारे त्यांना फसवायचा प्रयत्न केला त्याचा पर्दाफाश मी स्वतः केला आणि त्याचे व्हिडिओ पुरावे, डिजिटल पुरावे सगळे मी दिले आणि आता ती सीबीआयची केस देखील चालली आहे. माझी केसापासून नखापर्यंत सगळ्या चौकशा त्यांनी केल्या, काही सापडलं नाही. मग खोट्या केसेस करता येतील का असा प्रयत्न केला, पण पोलीस अधिकारी जे होते ते काही त्याकरता तयार नव्हते आणि विशेषतः मुंबईला तर त्यांनी सीपी आणलाच याकरता होता की माझ्यावर केस करता आली पाहिजे, पण ते करू शकले नाही.
आता uddhav thackeray पहिल्यांदाच आपलं मत काँग्रेसला देणार आहेत. महाविकास आघाडीमध्ये उत्तर मध्य मुंबईतून काँग्रेसनं varsha gaikwad यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यानंतर varsha gaikwad यांनी मातोश्रीवरती जाऊन uddhav ठाकरेंची भेट घेतली. या भेटीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना माझ्या हाती मशाल आहे, पण माझं मत varsha gaikwad यांना मिळेल असं ते म्हणाले.
वर्षात एक मिनिट, माझं मत तुला मिळणार आहे. आणखी आणखीन काय आणखीन काय सांगू? मी तिचा मतदार आहे. हातामध्ये मशाल आहे ना, आणि त्याचा एकत्रित परिणाम होईल, त्याच्यानंतर आम्ही तुतारी फुंकणार आहोत.
फक्त एका सीटपुरतं बोलणार नाही, साईच्या साई महाविकास आघाडीच्या ज्या सीटा आहेत त्या निवडून आणण्यासाठी आम्ही एकत्र प्रयत्न करू आणि जिंकू याबद्दल मला खात्री आहे.
तर उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षानं varsha gaikwad यांना उमेदवारी जाहीर केली. मात्र varsha gaikwad यांना उमेदवारी दिल्यानं काँग्रेस नेते Naseem khan नाराज झालेत. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं अठ्ठेचाळीस पैकी एकही अल्पसंख्याक उमेदवार दिला नसल्यामुळे त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत काँग्रेसच्या स्टार प्रचारक पदाचा राजीनामा दिला. महाराष्ट्रात एकही काँग्रेसचा मुस्लिम उमेदवार नाही, मतदान मुस्लिम समाजाचं पाहिजे, मग उमेदवार का नको असा प्रश्न समाज विचारेल, मग त्यांना काय उत्तर देणार असं Naseem khan यांनी म्हटलं. माझी नाराजी दिल्लीमध्ये पक्षश्रेष्ठींना कळवली असल्याचंही त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्र में कहीं ना कहीं एक सिंबॉलिक कि महाराष्ट्र की अल्पसंख्यक समाज की आवाज देश की लोकसभा में गूंजे, वो एक अपेक्षा लोगों में थी। तो इस बार ये नहीं होने के कारण लोगों में नाराजगी है और इसीलिए मैंने, क्योंकि मैं किस तरह से, मेरे पास आज शब्द नहीं है, जवाब नहीं है, मैं समाज के लोगों के बीच जब जाऊंगा कि कंपेन करने के लिए तो मैं किस तरह से लोगों को कहूं और लोग सवाल करेंगे कि आप आपकी पार्टी ने क्यों उम्मीदवारी नहीं दी है, तो मेरे पास जवाब नहीं है। तो मैंने ये निर्णय लिया है कि मैं फेज थ्री और फोर फाइव में मैं कंपेन नहीं करूंगा। फर्स्ट और सेकंड में मैंने कंपेन किया है।
समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून होती. त्यानंतर अबू आझमी यांनी जितेंद्र आव्हाड यांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. दरम्यान मी आमदार आहे, मला प्रत्येक पक्षाच्या मोठ्या नेत्यांसोबत बोलावं लागतं असं अबू आझमी म्हणालेत. आणि समाजवादी पक्षाबद्दल माझी नाराजी आहे, समाजवादी पक्षाला इंडिया आघाडीमध्ये दोन जागा मिळाव्यात अशी अपेक्षा होती, त्यामुळे नाराजी आहे, पण पक्ष सोडण्याचा निर्णय अद्याप नसल्याचं अबू आझमींनी म्हटलं. आव्हाडांसोबतच्या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही असं ते म्हणाले.
नाराजगी मुझे है, इस बात की नाराजगी है कि समाजवादी पार्टी श्री अखिलेश जी ने जो अलायंस किया, इंडिया जो अलायंस बना, इंडिया अलायंस, इसमें समाजवादी पार्टी को अखिलेश जी ने बोला था दो सीटें पार्लियामेंट की मिलेगी, एक भी नहीं मिली और वो और कुछ बात भी नहीं हुई और पूरे अड़तालीस में एक भी माइनॉरिटी का आदमी इलेक्शन नहीं लड़ रहा है। इस बात की नाराजगी है, लेकिन नाराजगी का मतलब ये नहीं कि मैं कोई पार्टी छोड़ के जा रहा हूँ।
गेल्या दोन निवडणुकांमध्ये कल्याण लोकसभा मतदारसंघात मतदानाची टक्केवारी समाधानकारक झालेली नव्हती. दोन हजार चौदा मध्ये बेचाळीस टक्के तर दोन हजार एकोणीस मध्ये सेहेचाळीस टक्के मतदान झालं होतं. यानंतर श्रीकांत शिंदेंनी मतदारांशी संवाद साधत जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करण्याचं आवाहन केलं.
जी मतदानाची टक्केवारी कमी होते ती मतदानाची टक्केवारी कशी वाढेल ह्याच्यासाठी जर आपण प्रयत्न केले तर मी आपल्याला सांगतो, या कल्याण लोकसभेमध्ये जिथे सगळ्यात कमी मतदान फक्त सेहेचाळीस टक्के मतदान, दोन हजार चौदाला बेचाळीस टक्के मतदान, दोन हजार एकोणीसला सेहेचाळीस टक्के मतदान, हे सेहेचाळीस टक्के मतदान जर वाढवायचं असेल आपल्याला तर आपण थोडी जर मेहनत केली, थोडं जर नेटवर्किंग केलं तर मला वाटतं हे मतदानाची टक्केवारी जी आहे या लोकसभेमध्ये नक्कीच अजून दहा टक्क्यांनी वाढल्याशिवाय राहणार नाही.
यानंतर एक सविस्तर बातमी पाहूयात. बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याच्या सर्व याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावल्यात. व्हीव्हीपॅट पडताळणीसाठी करण्यात आलेल्या याचिका सुद्धा फेटाळल्यात. त्यामुळे देशातल्या सर्व निवडणुका ईव्हीएमवरतीच होणार असल्याचं स्पष्ट झालंय.
सुप्रीम कोर्टानं ईव्हीएमच्या बद्दल मोठा निर्णय दिला. व्हीव्हीपॅट पडताळणीसाठी करण्यात आलेली याचिका, मतपत्रिकेची मागणी करणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयानं स्वीकारल्या नाहीत. ईव्हीएमच्या माध्यमातून करण्यात येणाऱ्या मतांची व्हीव्हीपॅटच्या पावत्यांसोबत शंभर टक्के पडताळणी करण्यात यावी अशी मागणी याचिकेच्या माध्यमातून करण्यात आली होती, पण ती मान्य झालेली नाही. तर ईव्हीएमच्या विरोधात नागरिकांची आंदोलनं सुरू असून सामान्यांचा आक्रोश कोर्टापर्यंत पोहोचलाच नाही असं वक्तव्य sanjay raut यांनी केलं.
अनेकदा न्यायालयानं पब्लिक क्रायची दखल घेऊन निर्णय दिलेले आहेत. या लोकशाहीमध्ये निवडणुकांच्या प्रक्रियेवरच लोकांचा विश्वास नाही, ती लोकशाही काय कामाची? तुम्ही बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्याची मागणी मान्य करत नाही, व्हीव्हीपॅटची मागणी मान्य करत नाही.
सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्णयावर supriya sule यांनी काय प्रतिक्रिया दिली तेही ऐका.
आमची अपेक्षा होती खरं तर ते व्ही व्ही पॅटचं करावं, पण आता ठीक आहे, आता जो निर्णय घेतलाय तो आम्हाला मान्य करावा लागेल.
व्हीव्हीपॅटच्या पावत्या उमेदवारांच्या स्वाक्षऱ्यांसह सुरक्षित असतील, त्या पंचेचाळीस दिवसांपर्यंत सुरक्षित राहतील असं कोर्टानं आपल्या निकालात स्पष्ट केलंय. मात्र व्हीव्हीपॅट पडताळणीचा खर्च उमेदवारांना करावा लागेल, तर विरोधकांनी नाहक ईव्हीएमच्या बद्दल संभ्रम निर्माण केला होता असा आरोप सत्ताधाऱ्यांनी केलाय.
भाई, लोकसभा निवडणुकीचा सर्व निवडणुका ह्या ई व्ही एम मशीनवर होणार. बॅलेट पेपरवरच्या सर्व याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळलेल्या आहेत.
हे एका अर्थाने विरोधक जे टीका करतात त्याला हे चोख उत्तर आहे.
सुप्रीम कोर्टानं मतपत्रिकेवर मतदान घेण्याच्या सर्व याचिका फेटाळून लावल्या. त्यामुळे मागच्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सगळ्या चर्चांना पूर्णविराम मिळालाय. आतापर्यंत अनेक निवडणुका ईव्हीएमवर घेण्यात आल्या आहेत आणि यापुढेही त्यात कोणताही बदल होणार नसल्याचं स्पष्ट झालंय. Bureau report, news eighteen Lokmat.
पुढची बातमी बघूयात. शिर्डी दौऱ्यावरती असलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवरती निशाणा साधला. ईव्हीएम बाबत विरोधकांची भूमिका दुटप्पी असल्याचं ते म्हणाले. लोक घरी बसणाऱ्यांना मतदान करत नाहीत असं म्हणत त्यांनी विरोधकांवरती टीका केली. तर लो लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यात महायुतीच्या जास्त जागा जिंकून येतील असा विश्वास मुख्यमंत्री शिंदेंनी व्यक्त केला.
लोकांमध्ये महायुतीच्या बद्दल एक मतदान करताना त्यांनी विकासाला मत दिलेलं आहे आणि महायुतीला या दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील मेजॉरिटी मतदान होईल आणि मेजॉरिटी सीट निवडून येतील. जेव्हा ते जिंकतात, जेव्हा समजा तेलंगणामध्ये जिंकले, जेव्हा राजस्थानमध्ये जेव्हा जिंकले तेव्हा ई व्ही एम बरोबर होते आणि जेव्हा ते हरतात तेव्हा ई व्ही एमवर आक्षेप घेतात. हे असली कसली दुटप्पी भूमिका. आणि आता तर ते सुप्रीम कोर्टावर देखील आक्षेप घ्यायला लागले. सुप्रीम कोर्टाला देखील सल्ले यापूर्वी देखील देत होते, परंतु न्याय व्यवस्था आहे. तुम्ही कुठलीही काही चुकीची मागणी कराल आणि ती मागणी पूर्ण झाली पाहिजे अशा प्रकारचा आग्रह आणि अट्टहास करणं हे लोकशाहीला घातक आहे. कुठे लोकांना बोलायचा अधिकार काय आहे? हा एकनाथ शिंदे जे करतो ते खुलेपणाने करतो, जो निर्णय घेतो तो धाडसाने घेतो. मला कुठली भीती नाही आणि कुठल्याही भीतीपोटी दबावाखाली मी निर्णय घेतला नाही. या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातला आम्ही निर्णय घेतला आणि शिवसेना वाचवण्यासाठी निर्णय घेतला, धनुष्यबाण वाचवण्यासाठी निर्णय घेतला.
न्यूज एटीन लोकमतचे संपादक आशुतोष पाटील यांना दिलेल्या मुलाखतीत उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी अनेक मुद्द्यांवरती भाष्य केलं. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर ajit pawar कुटुंबामध्ये एकटे पडल्याच्या चर्चा सुरू होत्या. या चर्चांवर सुद्धा त्यांनी भाष्य केलं.
निवडणूक आहे, राजकारण आहे, होत असतं, एक जिंकतो एक हरतो. फॅमिलीमध्ये तुमच्या ह्या सगळ्या राजकारणात वेगवेगळ्या भूमिका घेतल्यामुळे फॅमिलीमध्ये थोडे विरुद्ध मतप्रवाह दिसतात. तुमच्या फॅमिलीतले तुमच्याबरोबर किती राहिले आणि तुमच्या विरोधात बोलणारे किती राहिले?
मला त्याच्यामध्ये जे आज माझ्या विरोधात बोलणारे दिसत आहेत ते आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपले गेलेले, त्यांना मोजायला सांगा किती दिसत आहेत, आणि जे माझ्याबरोबर आहेत ते पण कॅमेरे टिपले गेलेले आहेत त्यांना मोजायला सांगा. हे माझं काम नाही, मला त्याच्यामध्ये काही बोलायचं नाही. प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य आहे, ज्यांनी त्यांनी आपलं आपलं काम करावं, आपल्याला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही. कारण हे काय आमच्या फॅमिलीत आज झालं नाही. एकोणीसशे बासष्ट साली देखील अख्खी फॅमिली अख्खी फॅमिली शेतकरी कामगार पक्षाची होती.
शेकाप
आमचे सख्खे काका पवार साहेबांचे सख्खे भाऊ शेतकरी कामगार पक्षातनं भाजपाचे उमेदवार, सॉरी शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार म्हणून बाय इलेक्शनला उभे होते आणि एकटे पवार साहेब वेगळं काम करत होते. आजी आजोबा सगळी भावंड, सगळ्या बहिणी, सगळ्या आत्या, सगळे त्यावेळेस असणारे जेवढे घटक होते ते सगळे दादांच्या बरोबर होते.
सगळी फॅमिली एक साईडला आणि
पवार साहेब एका बाजूला, आणि तो आमच्या परिवाराने तो बघितलेला आहे. त्याच्यामुळे आमच्या परिवारात हे फार नवीन असं समजण्याचं कारण नाही.
इथे एक छोटासा ब्रेक घेऊन आपण लगेचच परत येऊयात.